Okay friends, welcome again. Yeah. Thakarwadi. Okay. झिंगून कोणी, झिंगून कोणी, झिंगून कोणी अन्न झोकणी, फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला जन्माच्या खनी. झिंगून कोणी, झिंगून कोणी, झिंगून कोणी अन्न झोकुनी, फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला जन्माच्या खनी. भक्ताचा नाग्या उलडोरी, जुन्याच गोष्टी देवाच्या पारी, देवाच्या पारी, ऐकत बसते ठाकरवाडी, ठाकरवाडीच्या झोपड्याचारी. ठाकरवाडी, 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 डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीच्या झोपड्याचारी ठाकरवाडी, ठाकरवाडी. Friends, once again, yeah.